नमस्कार, Vivek Saptahikच्या या खास व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. रथसप्तमीपर्यंत चालणारा मकर संक्रांतीचा उत्सव हा संक्रमणाची म्हणजेच परिवर्तनाची प्रेरणा देणारा. काळाभोर वस्त्रावर सजलेला पांढरा शुभ्र हलव्याचा साज हे या उत्सवाचे खास आकर्षण. ही परंपरा आपण आजही तितक्याच उत्साहाने जपतो. केवळ महिला वर्गासाठीच नव्हे तर नवीन जावई आणि बाळगोपाळांसाठीही हे हलव्याचे दागिने मिरवणे ही पर्वणी असते. अलवारपणे गुंफलेल्या या दागिन्यांची निर्मिती, त्यातील वैविध्य हा देखील तितक्याच औत्सुक्याचा विषय असतो. या कुतूहलाने साप्ताहिक विवेकने यावर्षी हलव्याच्या दागिन्यांची स्पर्धा आयोजित केली. तिला चांगला प्रतिसादही मिळाला. डोंबिवलीच्या श्रुती नाखे आणि भक्ती भागवत यांनी या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून काम पाहिलं. या दोघी शैली या ब्रँड नावाने हलव्याच्या दागिन्यांची निर्मिती आणि व्यवसाय करतात. आज त्यांच्याकडून आपण हलव्याच्या दागिन्यांच्या निर्मितीविषयी जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि विवेकच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.
नमस्कार, माझं नाव भक्ती भागवत. मी आणि माझी मैत्रीण श्रुती नाखे आम्ही दोघींनी मिळून शैली हा ब्रँड सुरू केला हलव्याच्या दागिन्यांसाठी म्हणून. आणि बेसिकली आमचे हँडीक्राफ्ट्स मध्ये मोडतं. आणि आत्ता आपण हलव्याच्या दागिन्यांबद्दल बोलतो आहे. हलव्याचे दागिने हे खूप वर्षापासून घातले जातात. नववधू किंवा नवीन छोटी बाळं ह्यांना सजवण्यासाठी किंवा ह्यांचं कोडकौतुक करण्यासाठी म्हणून हलव्याचे दागिने आपण वापरले जायचे पूर्वीपासून. आणि आत्तासुद्धा तसंच होतं आहे. ही परंपरा आपण सगळेजणं जपतो आहे किंवा ही संस्कृती आपण पुढे नेतो आहे आपली. तर आम्ही ह्याच्यासाठी हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे हलव्याचे दागिने बनवतो. म्हणजे लहान मुलांसाठीचे काही वेगळे असतात, म्हणजे श्रीकृष्ण सेटमध्ये मुकुट असतो, बासरी असते, बाजूबंद, मनगट्या, गळ्यातलं. आणि राधा सेटमध्ये गळ्यातलं, कानातलं, कंबरपट्टा, हेअरबँड आणि वेगवेगळ्या अजून व्हरायटी आम्ही नवीन नवीन पण केल्या आहेत. किंवा लग्न झाल्यानंतर नवीन मुलीसाठी नवीन जो जावई म्हणतो आपण, जावयाला म्हणून काही वेगवेगळे प्रकार आम्ही नवीन अजून इंट्रोड्यूस केले आहेत. म्हणजे परंपरागत जे असतात, जे हार आणि गुच्छ आणि नारळ ह्या व्यतिरिक्त अजून जाऊन वेगवेगळे दागिने त्यांच्यासाठी बनवले, जसं की घड्याळ आहे, ब्रेसलेट आहे, बिगबाळी आहे किंवा लॅपटॉप तुम्ही बघत असाल तर तो लॅपटॉप आहे, असे बरेच काही. आणि लेडीजमध्ये तर भरपूर व्हरायटी आहे, म्हणजे तन्मणी आहे, लफा आहे, मेखला आहे, चिंचपेटी आहे, असंख्य प्रकारचे वेगवेगळे दागिने आहेत. तर हे सगळे दागिने तिळावर किंवा काही ठराविक पदार्थांवरती, म्हणजे जसं दाणे असतात किंवा काजू, बदाम, शेवया किंवा असे असंख्य वेगवेगळे प्रकारचे हलवे बनवले जातात आणि हे घरी बनवले जातात. बेसिकली साखरेचा पाक करून आणि त्याला हातानेच त्याला घोळायला लागतं. एक दोनदा घोळवून घोळवून त्याच्यावरती कोटिंग करावं लागतं आणि हे फक्त आणि फक्त थंडीत होतं. म्हणूनच आपण जनरली संक्रांत म्हणजे थंडीत असते, आपण तेव्हा ते दागिने घालतो.
माझं नाव श्रुती नाखे. मी आणि माझी मैत्रीण भक्ती भागवत आम्ही दोघींनी मिळून म्हणजे असं क्राफ्ट रिलेटेड असं सुरुवात केली. आवड पण होती आम्हाला दोघींना वेगळे वेगळे काय काय करायची. तर असं करत गेलो आणि मग मागणी यायला लागली थोडी की तुम्ही हलव्याचे दागिने पण करता का? मग म्हटलं करून बघूया, म्हणून करून बघितले आणि खूप वेगळे वेगळे प्रकार पण करून बघितले. जसं काही आता काही काही असं असं की दागिना नाही आहे पण वेगळं काहीतरी करून बघूया म्हणून आम्ही पदर म्हणून एक करून बघितला, साडीचा पदर. तर तो खूप आवडला लोकांना. मग हळूहळू असं करत गेलो करत गेलो, मग काही काही जणं त्यांच्याकडचं एक जुनं ट्रेडिशनल कुठला दागिना असेल तर त्यांनी सांगितलं की अच्छा आम्हाला असं करून द्याल का, मग तसं पण प्रयत्न केला. तर असं करता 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 आता आमच्याकडे खूप व्हरायटी आहे. म्हणजे लोकांनी सांगितलं तसंही आम्ही करतो, ट्रेडिशनल पण करतो. आणि आता कसं झालं आहे की प्रत्येकजण साडी नेसतंच असं नाही, ह्याला ड्रेस पण घालतात किंवा वन पीस पण घालतात, तर मग त्याच्यावरती दागिने कुठले चांगले दिसतील तसं पण करतो. ह्यावर्षी थोडंसं कसं आहे, कोविडमुळे ना आम्हाला आधी सुरुवातीला असं थोडीशी हे वाटत होतं की कसं होईल, म्हणजे आपलं दागिने करू शकू की नाही, हलवा मिळेल की नाही. कारण आम्ही हलवा करत नाही, कारण आपण इथे मुंबईच्या ठिकाणी असा हलवा होत नाही, दमट हवा असते. तर पुण्याहून किंवा नाशिकहून, सातारा असं आम्ही बऱ्याच ठिकाणून हलवा मागवतो. आणि दिवाळीच्या नंतर आमचं हे लगेच काम सुरू होतं. आणि तसं बघायला गेलं तर मग आम्ही आमच्याबरोबर ज्या मदतीला येतात त्यांना पण आधी विचारलं की बाबा तुम्हाला वेळ आहे का, तुम्ही येऊ शकता का, मग आपण प्रिकॉशन घेऊया कोविडची, मास्क वापरून, लांब लांब सोशल डिस्टन्सिंग वापरून. आम्ही असं करून करून हळूहळू आम्ही सुरुवात केली. आधी आधी थोड्या प्रमाणात सुरुवात केली, आधी थोडा हलवा आणला आणि मग थोड्या प्रमाणात सुरुवात केली. आणि नंतर काय झालं, आत्ता ऑनलाईन खूप वाढलं आहे कोविडमुळे, तर त्याच्यामुळे आम्हाला खूप ऑनलाईन आणि आमचं पॅकिंग जे आहे ते कुरिअरच्या दृष्टीने खूप चांगलं आहे. म्हणजे बॉक्स आहे, त्याच्यात वेगळे वेगळे दागिने सगळे व्यवस्थित पॅक करून आम्ही देतो आणि ते छान पोचतात सगळ्यांपर्यंत. त्यामुळे मग आम्हाला रिस्पॉन्स पण खूप छान मिळाला. आणि वेगळे करायचे गेले तर आम्ही असे वेस्टर्न आउटफिटवरती असं टियारा, ब्रेसलेट असं पण केलं आहे.
दागिने कसे करतात ह्याची जर पद्धत सांगायची झाली तर आम्ही दोन प्रकारे, म्हणजे एक तर चिकटवून करतो आणि ओवून करतो. तर हलव्याला काय असतं, हलव्याला असं मोत्यांना कसं भोक असतं ओवायला, तसं हलव्यांना नसतं. तर ते अडकवून आणि ओवून असं करतात. तर मी तुम्हाला एक थोडंसं हे दाखवते दागिने की ओवून कसं केलं आहे आणि चिकटवून कसं केलं आहे. तर ह्याचे जे सर आहेत ना, हे ओवले आणि हे चिकटवलं आहे. हे मंगळसूत्र आहे, हे ओवून केलं आहे. आणि बांगड्या ज्या केल्या आहेत त्याला आम्ही असं केलं आहे की हलवा असतो ना लावलेला, तर त्याला काय होतं की घालताना हलवा पडायची जरा शक्यता असते की जोरात घालावी लागते बांगडी. तर इथे आम्ही असं ह्याला कट दिला आहे, त्याच्यामुळे काय होतं की पटकन बांगडी जाते आणि मग त्रास होत नाही घालायला आणि हलवाही पडत नाही.
मगाशी सांगितलं तसं आम्ही दोन प्रकारे दागिने बनवतो, एक तर चिकटवून आणि ओवून. तर चिकटवताना मग आपण हलवे व्यवस्थित सगळे सेम सेम आकाराचे बघून चिकटवायला पाहिजेत. आणि ओवतानाची काळजी घ्यायची म्हणजे आपले हात, म्हणजे चिकटवताना पण आपले हात ओले नाही पाहिजेत, त्याला दमट आपलं मॉइश्चर नाही आलं पाहिजे, हात पुसून घेतले पाहिजेत सारखे. आणि ओवण्याची पद्धत म्हणजे पूर्वी झीगमध्ये अडकवलं जायचं, पण झीग कसं असतं, त्याचा साईज वेगवेगळा, झीग इन the sense spring असते एक प्रकारची तारेची, तर त्याच्यामध्ये अडकवताना काही मेजरमेंट कमी जास्ती होतात. मग ते इक्वल दिसण्याच्या दृष्टीने आम्ही मोती वापरतो गोल्डन कलरचे, की त्याच्यामध्ये डिस्टन्स सेम राहतं आणि दिसायला सुरेख आणि सिमेट्री दिसते. तर दोन दोऱ्यांमध्ये हलवा ओवण्याची पद्धत अशी आहे की आधी गोल्डन मणी घ्यायचा, मग हलवा दोन दोऱ्यांमध्ये, त्या हलव्याला काटा असतो, त्या काट्यामध्ये ते दोन दोरे अडकले पाहिजे, म्हणजे त्या दोन दोऱ्यांमध्ये बरोबर काट्याने तो अडकवायचा आणि मग परत दुसरा गोल्डन मणी ओवायचा. अशा पद्धतीने एक एक हलवा ओवला जातो. आणि मग तो पडू नये ह्याची काळजी घेण्यासाठी तो बरोबर प्रपोर्शनमध्ये दोन्ही, म्हणजे हलव्याच्या दोन्ही साईडनी दोरा आला पाहिजे, ही मात्र काळजी आपण घ्यायलाच पाहिजे. अदरवाईज मग तो हलवा पडायची शक्यता असते. मी आणि श्रुती आम्ही दोघी जणी हे एक 12 एक वर्षापासून करतोय, पण आम्ही दोघीच जणी बनवायचो. मग जशी जशी डिमांड वाढत गेली आणि जशा जशा आम्हाला खूप एन्क्वायरी यायला लागल्या, तसं तसं आम्ही ठरवलं की आपण हे वाढवूया. मग तेव्हापासून मग 1 2 1 2 1 2 असं ॲड करत करत आमच्याबरोबर आत्ता 16 ते 17 जणी आहेत. आणि आम्ही ह्या सगळ्यांमुळे खूप छान प्रकारे आमचं हे सगळी हौस आणि आमचा हा काही सगळा डोलारा आहे तो सगळा हे करतो आहोत.
एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे दागिने बनवून झाले की मग ते डिस्पॅच कसे करायचे, ते लोकांपर्यंत आहेत तसेच ॲज it is पोचणं हे सगळ्यात जास्ती मोठं कौशल्य पण आहे ह्या बरोबरीनेच. मग आम्ही त्याचं पॅकिंगची सगळी प्रक्रिया पूर्ण बदलली. आम्हाला आउट ऑफ इंडिया पण पाठवायचे असतात दागिने, तर आम्ही त्याचंही पॅकिंग वेगळ्या पद्धतीने करतो. प्रत्येक दागिना वेगवेगळ्या वेगवेगळ्या पेपरमध्ये पॅक करतो, त्याला खालतून वरतून सगळीकडनं सपोर्ट देतो आणि मग तो आम्ही पाठवतो. आता बाहेरच्या देशांमध्ये खसखस बऱ्याचदा अलाउड नसते, तर मग त्याच्यावर आता जनरली हलवा म्हणजे खसखशीवरचा हलवा, पण मग फक्त हलव्याचे दागिने बनवण्यासाठी काही ठराविक वेगळ्या प्रकारचे हलवे बनवले जातात. तर त्याच्यामध्ये आउट ऑफ इंडिया पाठवायचं तर आम्हाला खसखसीचे हलवा न वापरलेलाच हलवा वापरावा लागतो दागिन्यांकरता, मग त्याची आम्हाला काळजी घ्यावी लागते.